तर
नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो,
Akash Real World तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो की तू ये, तू जा इत्यादी शब्दांना तेलुगुमध्ये कसं बोलायचं. మిత్రులారా అందరికీ నమస్కారం. అందరూ ఎలా ఉన్నారు? కాబట్టి మిత్రులారా, ఈరోజు మనం రోజువారీ ఉపయోగించే కొన్ని పదాలను తెలుగులో ఎలా మాట్లాడాలో, ఎలా చెప్పాలో నేర్చుకుందాం. కాబట్టి మిత్రులారా, మీకు వీడియో నచ్చితే వీడియో లైక్ చేయండి మరియు ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मित्रांनो, आज आपण शिकूया की काय किंवा मला पाहू दे, हे काय किंवा इत्यादी रोज वापरण्यात येणाऱ्या शब्दांना तेलुगुमध्ये कसं बोलायचं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघूया आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगु भाषा बोलायला आणि समजायला शिकूया, ते पण साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. चला मित्रांनो. तर मित्रांनो, पहिला शब्द आहे हे काय आहे. मित्रांनो, आपण कोणाला म्हणत असतो की हे काय आहे, ते काय आहे, याला तेलुगुमध्ये कसं बोलायचं. मित्रांनो, हे काय आहे याला तेलुगुमध्ये म्हणतात इदी एमिटी. इदी एमिटी म्हणजे हे काय आहे.
म्हणजे
इदी एमिटी म्हणजे हे काय आहे. तर मित्रांनो, पहिला शब्द आहे हे काय आहे, याला तेलुगुमध्ये म्हणतात इदी एमिटी. मित्रांनो, इदी म्हणजे हे आणि काय आहे याला तेलुगुमध्ये म्हणतात एमिटी म्हणजे हे काय आहे, इदी. आता मित्रांनो, तुम्हाला जर म्हणायचं असणार की ते काय आहे, ते काय आहे, ह्याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो अदी एमिटी म्हणजे ते
काय म्हणता?
म्हणजे
ते काय आहे. अदी एमिटी म्हणजे ते काय आहे आणि इदी एमिटी म्हणजे हे काय आहे. अदी एमिटी म्हणजे ते काय आहे आणि इदी एमिटी म्हणजे हे काय आहे.
अरे किती वेळा ओळख करून देणार आहेस?
मित्रांनो, तिसरं उदाहरण आहे, आपण कोणाला म्हणणार की मला पाहू द्या किंवा मला बघू द्या, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो नन्नू चूडवंडी म्हणजे मला पाहू द्या किंवा मला बघू द्या.
काय म्हणता? तुम्हाला बघायचंय बघायचंय.
नन्नू चुडवंडी म्हणजे मला पाहू द्या किंवा मला बघू द्या, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो नन्नू चुडवंडी म्हणजे मला पाहू द्या किंवा मला बघू द्या. आता जर मित्रांनो तुम्हाला जर कोणाला काही म्हणायचं असणार की ते काय आहे, अदी एमिटी, हे काय आहे, इदी एमिटी, मला पाहू द्या, नन्नू चुडवंडी, नन्नू चुडवंडी म्हणजे मला पाहू द्या.
किती वेळा ओळख करून देणार आहेस?
तर मित्रांनो, तुम्हाला जर म्हणायचं आहे मग मी काय करू, मी काय करू, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो नेनू एमी चेयाली, नेनू एमी चेयाली. मित्रांनो, नेनू म्हणजे मी, एमी म्हणजे काय आणि चेयाली म्हणजे करू. नेनू एमी चेयाली म्हणजे मी काय करू, नेनू एमी चेयाली म्हणजे मी काय करू.
म्हणजे
जर तुम्हाला जर काही नाही पाहिजे असणार तर तुम्हाला म्हणायचं आहे मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो नाकू वद्दू, मला नाही पाहिजे. नाकू वद्दू म्हणजे मला नाही पाहिजे, नाकू वद्दू.
म्हणजे
तर मित्रांनो, तुम्ही हे शब्द घरी तुमच्या बोलण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते तुम्हाला लोक म्हणणार की हा काय बोलत आहे किंवा
ये साला गधेडा लोक, साला पागल बिगल झाला की काय समजे हा?
हा असे सुद्धा तुम्हाला मित्रांनो म्हणणार, पण तुम्ही त्यांच्याकडे लक्ष न देता तुमचा जो ध्येय आहे की तुम्हाला सुद्धा तेलुगु भाषा बोलायला शिकायचं आहे, तिकडे तुम्ही लक्ष द्या आणि तेलुगु भाषा बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही एक दिवस नक्कीच सफल व्हाल.
तुमचे प्रयत्न चालूच राहू द्या.
हो हो.
तर नंतरचं उदाहरण आहे मित्रांनो, विसरू नका. मित्रांनो, विसरू नका याला तेलुगुमध्ये म्हणतात मर्चिपवद्दू. मर्चिपवद्दू म्हणजे विसरू नका. मित्रांनो, आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की बाहेर जा, बैठकू वेलंडी म्हणजे बाहेर जा, बैठकू वेलंडी बाहेर जा. आणि तर मित्रांनो, आता आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की बाहेर जाऊ नका, बाहेर जाऊ नका याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो बैठकी वेलवद्दू म्हणजे बाहेर जाऊ नका. बैठकी वेलवद्दू म्हणजे बाहेर जाऊ नका, किंवा जर तुम्हाला म्हणायचं आहे की बैठकी वेलंडी म्हणजे बाहेर जा आणि बैठकी वेलवद्दू म्हणजे बाहेर जाऊ नका. मित्रांनो, आपल्याला जर कोणाला जर म्हणायचं असणार की चाय घ्या किंवा चाय प्या, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो
काय म्हणता?
टी तागंडी. टी तागंडी म्हणजे चाय प्या. आणि जर मित्रांनो जर तुमचा जवळचा जर मित्र असणार किंवा तुमच्या बरोबरचा असणार, त्याला तुम्ही तेलुगुमध्ये म्हणू शकता टी तागू म्हणजे चाय पी. चाय पी म्हणजे टी तागू. आणि जर तुमच्यापेक्षा जर मोठं असणार, आपण जर त्यांना आदर देऊन जर बोलायचं जर असणार तर तुम्ही त्यांना म्हणू शकता मित्रांनो की टी तागंडी म्हणजे चाय प्या. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगु भाषा बोलायला आणि समजायला शिका. సరే ఫ్రెండ్స్, ఈ రోజుకి అంతే. కొత్త వీడియోలో మళ్ళీ కలుద్దాం. धन्यवाद मित्रांनो.
चला घरला चला, घरला चला.